मालेगाव तालुक्यातील पाडळदे येथे पंधरा वर्षीय मुलाचा खून, संतप्त गावकऱ्यांचा पोलीस स्टेशनवर मोर्चा.
आरोपीला फाशी, आम्हाला न्याय.
नाव सांगा.
कल्पनाबाई बैराम माळी. मना पोऱ्याला त्यानं घी गया असं मला न्याय पाहिजे.
कोण घेऊन जायला होतं?
समाधा आई सोमनाथ.
समाधान गेलं.
हम्म हा.
हा, असं बोला.
कुठे घेऊन गेला होता?
शेतात घेऊन गेला होता त्याचा.
कधी घेऊन गेला होता?
त्यानं वावर मग घे गयाल आणि मन आपुसत ना मन बैल नाही बदलाई नाही लागूत मन बैल तर ते बांधेल तर जागा बदलाईन घरी होत मन त्यानं घरच आणणार ना नऊ वाजे ग्या तरी घर ना आणणार त्यानं.
तुम्ही शोधत नाही.
हा.
काय?
मग आम्ही अजून फोन लाये त्याले, फोन लाया फोन लाया मग त्याला ते त्यांनी माय सांगते तर मग तो घरच झोपेल म्हण असं सांगे.
कोण
मग अजून परत आम्ही गावमधून डाला लटकणार. मग अजून परत दोन वाजायला फोन लाया तर म्हणे अजून बी झोपेलच म्हणतो म्हण. मग परत अजून चार वाजायला गेत आम्ही. मग महिना गई मग जेठ गया. मग जेठला सांग जेठला सांगा लटकणार तो म्हणे मी गी झालो तू म्हणे. मग आमना बटा नातेवाईक गया तो तो बटा आजूबाजू दखाडे येर कुठे दखाडे येर मग ढकलेल होता त्यांनी. हम्म.
कोणी विहिरीत टाकलेलं होतं?
सोमनाथ मा सोमनाथनी
विहीर कोणी ती?
त्यांनी.
पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे काल दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, संध्याकाळी अ, फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी, वय पस्तीस वर्ष, राहणार पाडळदे यांच्या पंधरा वर्षाच्या मुलाला यातील आरोपी सोमनाथ हिरामन जिंजर, राहणार पाडळदे, त्याच्या मोटरसायकलवरती अ, शेतात बैलांना चारा टाकण्याकामी घेऊन गेला आणि त्यानंतर तो मुलगा आला नाही. <clears throat> त्या संशयावरनं पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी यांनी त्याचा मुलाचा खून झाल्याबद्दलचे जीवे ठार मारल्याबद्दलचा रिपोर्ट दिल्याने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सोमनाथ हिरामन झिंजर पाडळदे याला आम्ही तपासकामी ताब्यात घेतलेला आहे. तपासांती अ, तपास सुरू आहे. ठीक.